स्वातंत्र्य दिनानिमित्त उरणमध्ये फिटनेस बंकर जिमच्या वतीने विविध स्पर्धांचे आयोजन. उरण येथे फिटनेस बंकर जिमच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून डेडलिफ्ट, पुशअप, पुलअप अशा विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. उरणचे सामाजिक कार्यकर्ते राकेश केळकर प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. तरुणपणी तुम्ही योग्य तो व्यायाम करून तब्येत जपलीत तर म्हातारपणी तीच तब्येत तुम्हाला जपेल, असा संदेश केळकर यांनी तरुणांना दिला. फिटनेस बंकर जिमचे संचालक सूरज बेहरा, अरुण बेहरा आणि मारुती बेहरा हे उरणवासियांची तब्येत तंदुरुस्त राहावी म्हणून जिमच्या माध्यमातून सेवा देत असल्याबद्दल केळकर यांनी त्यांचे कौतुक केले. स्पर्धेत डेडलिफ्ट दोनशे वीस किलो वजन उचलून सिद्धार्थ रावतने पहिला क्रमांक पटकावला, तर दोनशे दहा किलो वजन उचलून प्रथमेश गोलपकर याने दुसरा आणि एकशे साठ किलो वजन उचलून हर्ष याने तिसरा क्रमांक पटकावला. फंक्शनल ट्रेनिंगमध्ये प्रथम क्रमांक मंजित बुरा, द्वितीय क्रमांक अहमद आणि तृतीय क्रमांक आदित्य खैरे याने पटकावला. या प्रसंगी व्यायामप्रेमी आणि स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.